नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यात सब्जाचे सेवन किती फायदेशीर आहे हे पाहणार आहोत. उन्हाळा आला की आपण सगळेच वेगवेगळी सरबते पितो. यामध्ये सब्जा आरोग्यासाठी फायदेशीर असतो आणि त्याचा आहारात समावेश असायला हवा असे आपण अनेकदा ऐकतो. पण सब्जा खाण्याचे किंवा पिण्याचे नेमके कोणते फायदे असतात हे आपल्याला माहीत नसते. पण हा सब्जा आपल्या शारीरिक विकासासोबतच मानसिक विकासासाठीही लाभदायक ठरतो. सब्जामध्ये calories, protein, carbohydrates, vitamin A, K, E, B, magnesium, fibre, calcium आणि पोटॅशियम असते. हे सगळे घटक आरोग्याचे चांगले पोषण होण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. सरबत, फालुदा, कोशिंबीर अशा विविध पदार्थांमध्ये सब्जा खाता येतो. दिवसभरात कधीही सब्जाचे पाणी प्यायल्यास त्याचा फायदा होतो. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार सब्जाच्या सेवनाने आपल्याला बरेच आरोग्यवर्धक लाभ मिळतात. सब्जामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीराचं फ्री रॅडिकलपासून संरक्षण करण्याचे कार्य करतात. पाहुयात सब्जा खाण्याचे काही फायदे. 1. पचन चांगले होण्यास मदत. सब्जामध्ये फायबरची मात्रा भरपूर असते, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत सुरू राहते. आपण दिवसभरात कधीही सब्जाचे पाणी पिऊ शकता. यामुळे अन्नाचे पचन सहजरित्या होण्यास मदत होते. तब्येत चांगली राहण्यासाठी शरीराच्या पचन संस्थेचं कार्य योग्य पद्धतीनं होणे आवश्यक असते. सब्जामुळे हे कार्य सुरळीत होण्यास मदत होते. 2. हृदयविकारावर गुणकारी. तब्येत चांगली ठेवायची असेल तर हृदयाचं आरोग्य निरोगी राहणं आवश्यक आहे. सब्जामध्ये omega-3 fatty acid, alpha linolenic acid जास्त प्रमाणात असतात. या घटकांमुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. पाण्यात सब्जा घालून या पेयाचे नियमित सेवन केल्यास त्यातील औषधी गुणधर्मांमुळे हृदयविकार दूर राहण्यास मदत होते. 3. त्वचेसाठी फायदेशीर. केवळ आरोग्याच्या तक्रारींसाठी नाही तर त्वचेसाठीही सब्जा चांगला असतो. हवेतील प्रदूषणाचा त्वचेवर परिणाम होत असतो. प्रदूषणामुळे त्वचा खराब होते. मात्र त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी सब्जा फायदेशीर ठरतो. नारळाच्या तेलात सब्जा भिजवून त्याने त्वचेवर मसाज केल्यास त्वचा चांगली होण्यास मदत होते. 4. वजन नियंत्रणात राहण्यास उपयुक्त.
सब्जामध्ये अधिक प्रमाणात फायबर असते. पाण्यामध्ये सब्जा मिक्स केल्यास या बिया अधिकाधिक पाणी शोषून घेतात. सब्जायुक्त पाणी प्यायल्यास आपल्याला वारंवार भूक लागत नाही. त्यामुळे आपल्या शरीरात अन्नाद्वारे अतिरिक्त कॅलरीज जात नाहीत, ज्यामुळे भूक नियंत्रणात राहते आणि वजन वाढण्यावर नियंत्रण येते. तसेच यामध्ये असणाऱ्या प्रोटीनच्या अधिक प्रमाणामुळे वारंवार भूक लागण्याची समस्या दूर होते. 5. बद्धकोष्ठता दूर होण्यास फायदेशीर. बद्धकोष्ठतेचा त्रास असल्यास सब्जा गुणकारी ठरतो. सब्जा शरीरातील डिटॉक्सिफिकेशनच्या प्रक्रियेत मदत करतो आणि पोट पचनक्रिया सुरळीत करून आतड्यांचे कार्य चांगले राखण्यास सब्जाचा फायदा होतो. गरम पाण्यात सब्जा भिजवून रोज रात्री दुधासोबत घेतल्याने फायदा होतो. सब्जामुळे गॅस संबंधी समस्या दूर होण्यास मदत होते. पोटातील जळजळ, ॲसिडिटी कमी करण्यासही मदत होते. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.